मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे आणि खूप महत्त्वाच्या विषयावर आहे. तर मला खूप साऱ्या मैत्रिणीचे कमेंटसुद्धा आले होते की ताई कटोरी कशी घ्यायची आणि कितीने वाढवायची हे आम्हाला समजत नाही, तर टक्स कितीवर घ्यायचे, टक्सची रुंदी कितीवर घ्यायची हे सांगा. तर ही माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सोबत 2 चार्टसुद्धा देणार आहे आणि सर्व मापासाठी ही माहिती असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी 28 ते 50 साईजपर्यंत कटोरी किती घ्यायची आहे आणि ती कटोरी कितीने वाढवायची आहे एकदम परफेक्ट माहिती मी सांगितलेली आहे. टक्सची उंची किती घ्यायची आहे, टक्सची रुंदी किती घ्यायची आहे हे सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे. यामुळे तुमची कटोरी चपटी तर होणार नाही, त्यासोबतच तुमच्या कटोरीला टोकसुद्धा येणार नाही. तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer या चॅनलमध्ये. बघा मैत्रिणींनो, ही जी कटोरी आहे ती प्रत्येक साईजसाठी कितीची घ्यायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचा फॉर्म्युलाच मी इथे तुम्हाला देणार आहे. तर बघा, मी जे पेपर कटिंग केलेली आहे त्यामधली निघालेली ही मूळ कटोरी आहे. तर ही कटोरी जी आहे या कटोरीची रुंदी आपण बघूयात. ही कटोरी कोणत्या साईजची आहे, तर ही 5.5 इंच आहे. तर 36 साईजची ही कटोरी निघालेली आहे. तर 36 साईजला 5.5 इंच कटोरी ही लागते. तर आता इथे मी तुम्हाला त्याचा फॉर्म्युला काढून दाखवणार आहे. नंतर ती कटोरी कितीने वाढवायची, टक्स कितीवर द्यायचा, टक्सची रुंदी कितीवर द्यायची, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. पहिले आपण कटोरी किती घ्यायची ते फॉर्म्युलामध्ये बघूया. तर बघा, आता समजा आपल्याला 36 साईजची कटोरी काढायची आहे. ही आहे 36 साईजची कटोरी. कितीची निघणार आहे ते जर तुम्हाला माहिती हवी असेल तर त्याला आपल्याला 6ने भाग द्यावे लागेल. ज्या साईजची कटोरी काढायची आहे त्या साईजला आपल्याला 6ने भाग द्यायचा आहे. तर 36ला जर आपण 6ने भाग दिला तर आपले उत्तर येते 6, 6 6 36. तर जे उत्तर आले त्यामधले अर्धा इंच आपल्याला मायनस करायचे आहे. 6मधले अर्धा इंच आपण वजा केले तर आपले उत्तर येणार आहे 5.5 इंच, 5.5 इंच. म्हणजे 36 साईजसाठी आपल्याला कटोरी 5.5 इंचाची लागणार आहे. बऱ्याच महिला काय करते, छातीचा 6वा भाग घेतात आणि जे उत्तर आलेले आहे ती कटोरी ठरवते. बघा, आता 36 साईजसाठी 6 इंचाची कटोरी ही मोठी होते, 6 इंचाची कटोरी लागत नाही. त्यामधले तुम्हाला अर्धा इंच मायनस करावे लागणार आहे, तेव्हाच तुमची कटोरी व्यवस्थित बसणार आहे. कुठलीही साईज असू द्या, त्याचा 6वा भाग तुम्हाला काढायचा आहे, म्हणजे 6ने भाग द्यायचा आहे आणि जे काही उत्तर येईल त्यामधले अर्धा इंच कमी करायचं आहे आणि जे उत्तर येईल ती तुमची मुख्य कटोरी ठरवल्या जाईल. तर बघा, आता समजा इथे आपल्याला 42 साईजची कटोरी लागणार आहे 42च्या मापासाठी, तर 42ला 6ने भाग द्यायचा आहे. साईन 7 बेचा म्हणजे उत्तर येते 7 इंच. यामधले अर्धा इंच कमी करायचं आहे तर उत्तर येते 6.5 इंच, 6.5 इंच. तर आपली कटोरी ही 6.5 इंचाची येणार आहे. तर 42साठी कटोरी ही 6.5 इंचाची लागणार आहे. तुम्ही काय करता, डायरेक्ट 7 इंचाची घेऊन घेता, तर ही कटोरी तुमची चुकणार आहे, ही कटोरी मोठी होणार आहे. तर तुम्हाला कटोरी ही घ्यायची आहे, अर्धा इंच मायनस करूनच कटोरी घ्यायची आहे. तर इथे तुमच्या लक्षात आलेच असेल. अशाच पद्धतीने तुम्हाला संपूर्ण मापाला 6ने भाग देऊन कटोरी काढायची आहे.
इथे मी तुम्हाला 2 मापाची कटोरी काढून दाखवलेली आहे, बाकीची तुम्हाला अशाच पद्धतीने काढायची आहे. आता प्रत्येक मापानुसार कटोरी कशी वाढवायची ते आपण बघूयात.
तर ही जी कटोरी आपली 36 साईजसाठी 5.5 इंचाची निघालेली आहे ही करेक्ट आहे. तर आता कटोरी कशी वाढवायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे कुठलीही माहिती तुमच्याकडून सुटणार नाही. तर बघा, आता 3 मापासाठी पहिले मी सांगणार आहे. बघा, 28, 30 आणि 32 साईजसाठी कटोरी कितीने वाढवायची, टक्स कितीवर द्यायचे, संपूर्ण माहिती सांगणार आहे. आता मी जे ड्राफ्टिंग केलेली आहे त्यामधली ही निघालेली मूळ कटोरी आहे. तुम्हाला समजा 28 साईजची कटोरी जी निघेल तीच घ्यायची आहे, 30 साईजची कटोरी जी मूळ कटोरी निघेल तीच घ्यायची आहे आणि त्यावर वाढवायची आहे. इथे मी तुम्हाला समजून सांगण्यासाठी ही एकच कटोरीची ड्राफ्टिंग घेणार आहे, यावरूनच तुम्हाला सर्व मापे समजून सांगणार आहे. तर आता ही जी कटोरी आहे आपल्याला तशीच्या तशी आखून घ्यायची आहे. तर बघा, ही जशीच्या तशी मी ड्रॉ करून घेत आहे. तर बघा, ही मी आखून घेतलेली आहे. आता ही आपण बाजूला ठेवून घेऊया. आता आपल्याला काय करायचं आहे, या 3 मापासाठी कटोरी ही 1.25 इंचाने वाढवायची आहे. तर बघा, दोन्हीकडून 1.25 इंच घ्यायची आहे. बघा,
कटोरी कुठलीही असू द्या, खूप साऱ्या महिला काय करतेत की कटोरी ही 1.5 इंचाने वाढवतात. कुठलीही कटोरी 1.5 इंचाने जर तुम्ही वाढवली तर ती कटोरी मोठी होईल. आता तुमची लहान साईज आहे तर तुम्हाला कटोरी ही लहान साईजनुसार जे मी इथे दिलेली आहे त्यानुसार 1.25 इंचाने वाढवायची आहे. या 3 मापासाठी 1.25 इंचाने वाढवायची आहे. ती जर तुम्ही 1.5 इंचाने वाढवली तर तुमची कटोरी मोठी होईल आणि ती व्यवस्थित बसणार नाही.
तर इथे 1.25 इंच मी घेऊन घेतलेले आहे. बघा, इथे 1.25 इंच, इथे 1.25 इंच, इथे 0.25 इंच वाढवले, इकडे 0.25 इंच वाढवायची आहे आणि याला असा आकार देऊन घ्यायचा आहे. आणि हे बघा,
आता तुम्हाला काय करायचं आहे, ही कटोरी अशी मोजून घ्यायची आहे आणि त्याचा मध्य काढायचा आहे. तुम्ही टेपसुद्धा दुमत मारू शकता. तर मध्य इथे निघालेला आहे. तर बघा, जिथे मध्य निघालेला आहे त्याच्या खाली तुम्हाला 1.25 इंचावर मार्किंग करायची आहे. सव्वाचा फॉर्म्युला तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. 1.25 इंच हे तीन मापासाठी तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. बघा, उंचीलाही सुद्धा आपण 1.25 इंच घेतलेले आहे. आता हे आपल्याला जोडून घ्यायचे आहे, अशी हे पॉईंट आपल्याला जोडायचे आहे. आता टक सुद्धा आपल्याला 1.25 इंचावर द्यायचा आहे. बघा किती सोपा फॉर्म्युला आहे. इकडून 1.25 इंच आणि इकडून 1.25 इंच. फक्त उंची जी आहे ती आपल्याला 2 इंचावर द्यायची आहे. तर इथे उंची मी 2 इंचावर देत आहे. टकची उंची 2 इंचावर घेतलेली आहे. तर बघा किती सुंदर आपली कटोरी तयार झालेली आहे. तर या तीन मापासाठी तुम्हाला 1.25 इंचाने सगळीकडून कटोरी ही वाढवायची आहे आणि टकची उंची इथे मी लिहून देते, 2 इंच घ्यायची आहे उंची. हे आले लक्षात. आता पुढचे तीन माप आपण बघूयात.
34, 36 आणि 38 हे तीन मापं आपण बघणार आहोत. चुकीच्याने माझ्याकडून 40 लिहिल्या गेले होते, तर इथे मी तुम्हाला व्यवस्थित लिहून दिलेले आहे. इथे बाकीची कटोरी मी मोडून घेतलेली आहे, मूळ कटोरी ठेवलेली आहे. तर बघा, 34, 36 आणि 38 साईजसाठी आपल्याला कटोरी ही 1.5 इंचाने वाढवायची आहे. दोन्हीकडून 1.5 इंच घ्यायची आहे. इकडून 1.5 इंचाने वाढवायची आहे आणि या साईडने सुद्धा 1.5 इंचाने वाढवायची आहे. वरती जे पाव पाव इंच आहे ते सर्व साईजसाठी सेमच ठेवायचे आहे. आता हे मोजून घ्यायचं आहे आणि जे मध्ये निघणार आहे तिथे आपल्याला असा पॉईंट द्यायचा आहे. जिथे मध्ये निघालेला आहे त्याच्या खालच्या साईडने सुद्धा आपल्याला 1.5 इंचाने कटोरी वाढवायची आहे. म्हणजे 1.5चा फॉर्म्युला तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे आणि असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा किती सुंदर आकार आलेला आहे आणि कटोरी ही गोल आलेली आहे. आता खालचे टकसुद्धा आपल्याला 1.5-1.5 इंचावरच द्यायचं आहे. दोन्हीकडून 1.5-1.5 इंच घ्यायचे आहे. उंचीला आपल्याला पहिले जे 2 इंच घेतले होते त्यामध्ये 0.25 इंच वाढवायची आहे, म्हणजे 2.25 इंचावर आता टकची उंची आपल्याला घ्यायची आहे. तर या तीन मापासाठी कटोरी 1.5 इंचाने वाढवायची आहे आणि टक्स पॉईंट हा 1.25 इंचावर द्यायचा आहे.
आता पुढचे तीन मापं आपण बघूयात, 40, 42 आणि 44. आता पुन्हा हे मी मोडून घेणार आहे आणि मूळ कटोरी ठेवणार आहे. तर या तीन मापासाठी आपल्याला कटोरी ही 1.75 इंचाने वाढवायची आहे. पहिले 1.5 इंचाने आपण वाढवली होती, आता आपल्याला 1.75 इंचाने वाढवायची आहे. या साईडने 1.75 इंच घ्यायचं आहे, तिकडच्या साईडने सुद्धा 1.75 इंच घ्यायचं आहे.
जसजशी तुमची साईज वाढत जाणार आहे तसतशी तुम्हाला पाव पाव इंच वाढवत घ्यायचे आहे. पहिले आपण 1.5 घेतले होते तर या 3 मापासाठी आता आपल्याला 1.75 इंच घ्यायचे आहे. दोन्हीकडून 1.75 इंच घेतल्यावर आपल्याला हे मोजून घ्यायचे आहे. वरती तर पाव पाव इंचच वाढवायचं आहे सगळे साईजसाठी. आता इथे असे आपल्याला मोजून घ्यायचं आहे आणि याचा मध्य काढायचा आहे. जिथे मध्य निघणार आहे त्याच्या खालच्या साईडला सुद्धा 1.75 इंच घ्यायचे आहे. अशी मार्किंग करायची आहे आणि हे पॉईंट जोडून घ्यायचे आहे. आता टक्स पॉईंट आपल्याला 1.75 इंचावर द्यायचा आहे. 1.75 हे लक्षात ठेवायचं आहे. टकची उंची पहिले 2.25 इंच घेतली होती तर आपल्याला पाव इंच वाढून घ्यायची आहे. आता आपल्याला 2.5 घ्यायची आहे. सोपा फॉर्म्युला करून मी तुम्हाला सांगितला आहे जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. तर इथे कटोरी घेतलेली आहे आपण 1.75 इंच आणि टकची उंची घेतलेली आहे 2.5 इंच. आता पुढचे 3 मापं आपण घेणार आहोत, 46, 48 आणि 50.
ही जे कटोरी आहे ती आपल्याला 2 ने वाढवायची आहे. डायरेक्ट 2 घ्यायची आहे. बघा 2, वरती पाव इंचाचा आकार तसाच ठेवायचा आहे आणि हा आकार असा येणार आहे. मध्य तर इथे सगळ्याचा एकच निघणार आहे मध्य, खाली सुद्धा 2 घ्यायचा आहे. बघा हे 2. आता ही कटोरी बघा किती मोठी वाटत आहे तुम्हाला. तर ही या
46, 48, 50 आणि पुढच्या मापासाठी अशाच पद्धतीने घ्यायची आहे.
हे जे घेतलेले आहे आपण ते 2 इंच घ्यायचे आहे. तर टक्स पॉईंट सुद्धा 2 इंचावर द्यायचे आहे. बघा आता उंची आपल्याला इथे 2.75 इंच घ्यायची आहे, पाव इंच वाढवायची आहे. बघा किती सुंदर कटोरीचा आकार आलेला आहे, किती सुंदररित्या आपली कटोरी ही वाढवल्या गेलेली आहे.
तर 46, 48 आणि 50 या 3 मापासाठी आपल्याला कटोरी 2 इंचाने वाढवायची आहे आणि टक्सची उंची ही 2.75 इंचावर घ्यायची आहे.
अशा पद्धतीने प्रत्येक साईजची कटोरी आपल्याला वाढवायची आहे. तर हा चार्ट तुम्हाला स्क्रीनशॉट मारून घ्यायचा आहे किंवा लिहून ठेवायचा आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला मी व्हिडिओ टाकल्यावर नोटिफिकेशन येईल. आणि अजूनही माझ्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे, ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर नक्कीच बघा, त्या व्हिडिओतून तुम्हाला खूप सारा फायदा होईल. चला तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.